माजी सैनिक प्रकाश वाघमारे यांनी कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी स्वातंत्र्य दिन रोजी काळा झेंडा दाखवून निषेध केला. तीन वेळा प्रत्यक्ष भेट घेऊन मागणीचे निवेदन देऊन आपल्याकडून काम होत नाही असं प्रकाश वाघमारे म्हणाले. एक वर्षापासून माजी सैनिक प्रकाश वाघमारे हे शिवणी येथे बेमुदत धरणे आंदोलन करतायत.
देऊन टाकू. इकडे उभं राहायला जागा नाही काय.
साहेब, तीन वेळेस आपल्याला भेटलो, आपण माझं काम केलं नाही. मी माजी सैनिक आहे. क्षीरसागर आणि मुंडे तुम्ही लोकांनी वाट लावली बीड जिल्ह्याची. तुमचा निषेध करतो मी. करतो मी. नीटच बोलतोय, कारण माझे माझी तरी पोलीस माझ्या मागे लावले, काय काय यंत्रणा माझ्या मागे लावले. मी मला जमीन करून देत नाहीत. हे क्षीरसागर पासून सुरू आहे आणि ते एक दुसऱ्याला सांगून तुम्ही लोक ओबीसी असणारे डोळा मारू मारू आंदोलनवाल्याला भिकू बनवितात. मी किती वेळेस भेटलो तुम्हाला?
तुमचा राग काय मला?
माझ्यावर अन्याय होत आहे.
देऊन टाकू. इकडे उभं राहायला जागा नाही काय.
साहेब, तीन वेळेस आपल्याला भेटलो, आपण माझं काम केलं नाही. मी माजी सैनिक आहे. क्षीरसागर आणि मुंडे तुम्ही लोकांनी वाट लावली बीड जिल्ह्याची. तुमचा निषेध करतो मी. नीटच बोलतोय, कारण माझी तरी पोलीस माझ्या मागे लावले, काय काय यंत्रणा माझ्या मागे लावले. मी मला जमीन करून देत नाहीत. हे क्षीरसागर पासून सुरू आहे आणि ते एक दुसऱ्याला सांगून तुम्ही लोक ओबीसी असणारे डोळा मारू मारू आंदोलनवाल्याला भिकू बनवितात. मी किती वेळेस भेटलो तुम्हाला?
तुमचा राग काय मला?
माझ्यावर अन्याय होत आहे.